अ, नमस्कार, मी उदय पगाडे, राहणार ब्रह्मपुरी. अ, काही दिवसाआधीच अ, दोन घरांचं गाव ही नाटक ब्रह्मपुरीला आम्ही बघितलो. अ, श्री व्यंकटेश नाट्यमंडळ नवरगाव प्रस्तुत अ, Sadanand Borkar सर लिखित ही नाटक आहे. आपण सर्वांनी बघावं. या नाटकेमध्ये पूर्ण झाडीबोली भाषा अ, प्रस्तुत केलेली आहे. या नाटकेमध्ये अ, जे तीनही अंक आहे ते एकदम हृदयस्पर्शी आहे. प्रत्येक अंका अ, आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की हे नाटक आपण का बघावं. या नाटकेमध्ये अ, समाज प्रबोधनात्मक काही गोष्टी दिलेल्या आहे, अंधश्रद्धा अ, बद्दल काही गोष्टी दिलेल्या आहे की अ, खूप साऱ्या गावामध्ये असे भोंदू बाबा येतात आणि गावातल्या लोकांना गंडा गलावून चालले जातात. अ, दुसरी गोष्ट म्हणजे अ, काही असे फ्रॉड डॉक्टर येतात गावामध्ये, अ, गलत उपचार करून काही लोक त्यामध्ये बळी पडतात. अ, तिसरी बाब म्हणजे अ, गावातील खूप सारे असे युवक युवती असतात जे वाईट व्यसनाच्या आहारी जातात आणि आपल्या परिवाराला सोडून अ, भलत्याच मार्गाला लागतात. आणि खूप साऱ्या अशा गोष्टी या नाटकेमध्ये दिलेल्या आहेत जेणेकरून समाजामध्ये एक नवीन दिशा आणि अ, कलाकृती घडावी. आणि यासाठी या नाटकेमध्ये जे काही सर्व बाबी दिलेल्या आहेत त्या समाज प्रबोधनात्मक आहेत.
नमस्कार, मी पूनम नानाजी कुथे, राहणार ब्रह्मपुरी. मी तुम्हाला माझे दोन घरांचं गाव या नाटकाबद्दल प्रतिक्रिया देत आहे. तर या नाटकेचे लेखक, दिग्दर्शक आणि नेपथ्य कलाकार आणि माझे सर्वात आवडते कलाकार म्हणजेच प्राचार्य सदानंद बोरकर सर. या नाटकेबद्दल सांगायचं झालंच तर ही नाट ही नाटक आहे सत्य घटनावर आधारित नाटक आहे. तर दारूच्या व्यसनामुळे त्यांचं परिवारावर किती वाईट परिणाम घडत होते हे आढळून आले. आणि मेन गोष्ट म्हणजे तिथे जो डॉक्टर, ज्याने डॉक्टरचा रोल केलेला आहे, तर तो डॉक्टर होता एक कंपाऊंडर म्हणून होता, पण तो स्वतःला एक डॉक्टर म्हणून घोषित करत होता. आणि त्याच्या उपचारामुळे, त्याच्या अस म्हणजे निरुपयोगी उपचारामुळे त्या बाबांवर, त्या लालसूच्या बाबांवर खूप वाईट घ म्हणजे घटना घडलेली आहे. कारण की त्यांच्या चुकीच्या इंजेक्शनमुळे, चुकीच्या औषधांमुळे त्या व्यक्तीचं तिथं मृत्यू झालेला आहे. तर मला असं वाटते की जे काही आज असे कंपाऊंडर लोक जे स्वतःला एक डॉक्टर म्हणून घोषित करतात, ज्यांच्याकडे कोणती डिग्री नसताना सुद्धा ते डॉक्टर स्वतःला मानतात, त्या व्यक्तींना आणि समाजातील सर्व पेशंट व्यक्ती म्हणा, निरोगी व्यक्ती म्हणा, ह्या सर्वांनी त्या तशा डॉक्टरांपासून सावध राहायला पाहिजे आणि स्वतःचे आणि दुसऱ्यांचे बचाव करायला पाहिजे. मी एवढेच सांगू इच्छिते. आणि ह्या नाटकेतून आपल्याला एवढं सुंदर प्रकारे सरांनी सांगितलेलं आहे की कोणत्या लोकांपासून कशा प्रकारे वाचायचं, ह्या नाटकेतून आपल्याला प्रत्यक्षात घडताना आढळून आलेले आहे आणि ते सर्वांनी समजून घ्यायला हवे. तर कारण.